सांगली जिल्ह्यातील मसुचीवाडी येथील मुलींच्या छेडछाड प्रकरणाबाबत भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी गावात जाऊन मुलींची भेट घेतली. पोलीस प्रशासनापासून राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून मसुचीवाडी येथील गावाला सर्वजण भेट देत आहेत. ज्यामध्ये भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी मसुचीवाडी ग्रामस्थ आणि मुलींची भेट घेऊन संवाद साधला. यावेळी महिलांनी कोणत्याही गावगुंडांना घाबरू नये, छेड काढणाऱ्यांना चोपून काढा असे आवाहन करत या गावातील मुलींची सुरक्षा भूमाता ब्रिगेड उचलेल अशी ग्वाही देत छेडछाड करणाऱ्या मुलांवर कारवाई करण्याची मागणी केली.
गावगुंडांनी कुठली धमकी द्यायचा प्रयत्न केला, असा त्रास द्यायचा प्रयत्न केला तर नक्कीच भूमाता ब्रिगेडच्या रणरागिणी त्यांना चोप देण्याचा रस्त्यावर जो आहे तो कार्यक्रम करतील. महिला ज्या आहेत त्या अजूनही दहशतीखाली दुपारपर्यंत होत्या, परंतु जेव्हा मी त्यांच्याशी बोलले त्यांना यातून बाहेर निघण्याचं आणि कुठला तरी दुसऱ्या कॉलेजमध्ये मुलींना सोडण्यापेक्षा किंवा दुसरा पर्यायी मार्ग निवडण्यापेक्षा आपण त्याच कॉलेजमध्ये जे आहे कुठल्याही दहशतीखाली न जा गेलं न घाबरता गेलं पाहिजे आणि आपली जी आहे ती भूमिका त्यांना न घाबरता.